दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सय्यद पिंपरी रोड नवजीवन फाट्याजवळील महिलांना पाण्याअभावी प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. पाण्यासाठी महिलांना चार ते पाच फूट खोल खड्डे खोदून पाणी मिळवण्याचा प्रयत्न करावा लागतोय. तरी देखील पाणी मिळणे दुरापास्त होते. केवळ एक दोन ठिकाणीच पाणी येते आणि तिथे महिलांची मोठी गर्दी दिसून येते. सुमारे पंधरा ते वीस वर्षांपूर्वी या परिसरात पाईपलाईन टाकण्यात आली होती, परंतु त्यावेळी घरांची संख्या केवळ नऊ ते दहा होती. आता घरांची संख्या शंभर ते एकशे पंचवीस वर गेली आहे, परंतु पाणी पुरवठा मात्र अजूनही पुरेसा होत नाही. या परिसरासाठी नवीन पाईपलाईन केली असली तरी इतर ठिकाणी कनेक्शन जोडल्यामुळे येथील नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही, अशी तक्रार नागरिकांकडून केली जाते. नागरिकांनी अनेक वेळा पाणी पुरवठा विभागाकडे तक्रार केली, परंतु त्यांच्याकडून चालढकलच होत असल्याचं दिसतंय. स्थानिक नेत्यांकडेही वारंवार तक्रार करूनही काहीच परिणाम झालेला नाही. त्यामुळे नागरिक पुरते त्रस्त झाले. महिलांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर पाणी प्रश्न त्वरित सोडवला नाही तर त्यांना हंडे घेऊन आंदोलन करावे लागेल. महिलांनी या समस्येबाबत तक्रार करत थेट आंदोलनाचा इशारा दिलाय.
आम्हाला पाणी येत नाही भाऊ, आम्हाला पाणी पाहिजे, मोठी पाईपलाईन पाहिजे. आम्ही आज किती वर्षापासून पा, पा, पाण्याचा त्रास काढितोय. माय लहान लहान पोरं सोरं कुठे घेऊन जायचे आम्ही पाण्याला धंद्याला?
आम्ही नगरपालिकेत राहतो का कोकणात राहतो ते सुद्धा
हा, आम्ही नगरपालिके असून पाणी नळ नळपट्ट्या भरायला लागा त्या नुसत्या काय पाणी नाही येत, मग नळपट्ट्या फुकट भरायच्या का? वरून मग त्या मोटरी लायत्या नाही, मोटरी लायली तर पाणी कसं काय येईल मग?
मी मंगल माळोदे. आमच्याकडं वीस पंचवीस वर्षापूर्वी नळाला पाणी यायचं, पण आता ती पाईपलाईन छोटी झाली आणि कनेक्शन खूप वाढलेत. शंभर एक लोकांची वस्ती झाली आहे. पहिले सात आठच कनेक्शन होते, त्यामुळे आम्हाला पाणी यायचं. आता पाणी येत नाही वस्ती एवढी वाढल्यामुळे.
जास्त घर आहे मग का शंभरच नाही.
आम्ही खूप वेळा निवेदन दिलंय, खूप वेळा आमची तक्रार केली आहे, पण आम्हाला वेळेवर पाणी येत नाही. आम्हाला मोठं कनेक्शन, मोठी पाईपलाईन व्हावी. टँकर येतो तो पण आम्हाला पाच सहा दिवसातून सुद्धा येत नाही. आठ आठ पंधरा पंधरा दिवस होतात. आम्ही फोन करून करून वैतागून जातो, तेव्हा आम्हाला कधीतरी एकदा टँकर येतो. त्याच्यामुळे आमची नोंद घ्यावी.
आम्हाला पाणी पाहिजेलच म्हणून.
आम्हाला वीस वर्षांपूर्वी पाण्याची लाईन मिळाली होती, त्यावेळी पाणी व्यवस्थित मिळत होते. मात्र आता लाईनला अनेक कनेक्शन जोडली गेली आहे, त्यामुळे आमच्या भागात पाणी पोहोचत नाही. पाणी येण्याचा वेळही चुकीचा असतो, पाण्याचा प्रेशर खूप कमी असतो, त्यामुळे आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतोय. आम्ही वारंवार तक्रार केली आहे, परंतु काहीच उपाय होत नाही, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी मंगल साहेबराव माळोदे, हिराबाई सुखदेव शिंदे, ज्योती गणेश लबडे, भारती नवले, शोभा शिंदे, रेखा शिंदे, शांता जोमन, कुसुम ठाकरे आदी महिला उपस्थित होत्या. वरील सर्व महिलांनी प्रशासनाला त्वरित पाणी प्रश्न सोडवण्याची विनंती केली असून लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.